शेवट आपल्याला लाईफमध्ये स्पीड ब्रेकरच येणार आहेत आणि स्पीड ब्रेकरला जर तुम्हाला कंट्रोलमध्ये करायचं असेल तर कुणालाही कंट्रोल करू नका. सगळ्यात प्रथम म्हणजे तुमच्या माइंडला तुम्ही कंट्रोल करा. माइंडला कंट्रोल केल्यानंतर कुणीही तुम्हाला कंट्रोल करू शकत नाही. सगळा हा मनाचा खेळ आहे आणि मनाला एक योग्य दिशा आणि योग्य डायरेक्शन घेऊन चला. जर तुम्हाला माहिती आहे, बॉडीला जर डायरेक्शन दिली, जर गायडर असेल तर बॉडीचा विकास होतो, बरोबर ना? आपल्याला हेल्थ is wealth वाटतं. तर मनाला जर डायरेक्शन दिलं तर तुमच्या लाईफमध्ये नेहमी तुम्ही हॅपीनेस क्रिएट करता, बरोबर? आनंद आणि समाधान मिळवता येतं. तर ही रिक्वेस्ट आहे सगळ्यांना आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये निश्चित हा गोल्डन स्टेटमेंट असेल. तुम्हाला जे डायरेक्शन दिले, या डायरेक्शनमधून काही विचार मांडले, ते विचार देवासे वाटले. का देवासे वाटले? कारण तुमची कनेक्टिव्हिटी ही शुभम कॉम्प्युटरची आहे आणि शुभम कॉम्प्युटरमध्ये असा फॅमिली जैसा, तर तुम्ही एक फॅमिली मेंबर आहात आणि फॅमिली मेंबर म्हणजे माझ्या फॅमिली मेंबरमध्ये कुणी पाठीमागं राहू नाही, म्हणजे पास्टमध्ये राहू नाही आहे आणि पास्ट म्हणजे भूतकाळ आहे. तर नेहमी टुडे म्हणजे प्रेझेंटमध्ये असावं आणि प्रेझेंटमध्ये राहून त्यांनी त्यांचे फ्युचर स्ट्रॉंग करावे, एक्सपेरिमेंट करावा, नॉलेज क्रिएट करावं आणि त्यांचं फ्युचर घडावं, हा शुभम कॉम्प्युटरचा उद्देश आहे. ही डायरेक्शन देण्याची एक मेथड आहे आणि निश्चित मी तुम्हाला ही डायरेक्शन दिली आहे. मला वाटतं निश्चित तुम्हाला चांगली वाटली असेल तर निश्चित तुम्ही तुमच्या लाईफमध्ये उतरवताल असं मला वाटतं आणि मी इथं थांबतोय. हा पहिली लेवल होती. दुसऱ्या लेवलमध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन देऊन 2026मध्ये तुमच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा बदल आलेला निश्चित तुम्हाला पाहावासा वाटतो. मला वाटतं निश्चित बदल हवा आहे सगळ्यांना, निश्चित. तर पुढचा सॅटर्डे तुम्हाला काहीच बोलायचं नाही, पण अप्लाय करायचं आहे. करताल का सगळेजण? नक्की? अप्लाय केल्यानंतर रिझल्ट कुणाला मिळेल? आणि सगळेजण आता म्हणता AI आलाय, ChatGPT आले. सगळ्यात लक्षात ठेवा, ते काम एकदम फास्ट करतात, पण त्यांना पण इनपुट द्यावं लागतं बरं का, लक्षात ठेवा. काय द्यावं लागतं? आणि इनपुटच रॉंग असेल तर आउटपुट काय मिळेल? रॉंगच मिळणार आहे. त्यामुळं जो बोएगा वही निकल के आएगा. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, शुद्ध कर्म करा, चांगले विचार ठेवा आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करा. कुणालाही खड्डा खणण्यासारखे काम करू नका. त्या खड्ड्यामध्ये एक दिवस आपल्यालाही पडावं लागेल असा विचार प्रथम आला पाहिजे. आणि निश्चित योग्य मार्ग आणि योग्य दिशा घ्या, निश्चित तुमच्या लाईफमध्ये एक चांगलं परिवर्तन येईल. सकाळी सगळेजण सूर्यदेवाचं दर्शन घेतात, ते ज्ञानाचे प्रतीक आहेत. आपल्या लाईफमध्ये एक चांगलं प्रकाशमय ज्ञान देण्याचं कार्य करतात. तर निश्चित असेच मार्गदर्शक तुमच्या लाईफमध्ये घडावं आणि असेच राहावं आणि तुमच्यामधूनही असेच एक चांगले डायरेक्शन देणारे घडावे अशी मी भगवंत चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला इथं काय करतो, थांबवतो. धन्यवाद. Thank you, thank you. सगळ्यांचं एक काही सेकंदाचं, हां, नेक्स्ट तुमच्यासमोर मी घेत आहे, ऑब्झर्व पण करताल आणि तुम्हाला छोटंसं ओपिनियन देतो. आजचा जो तुमचा अनमोल वेळ दिलाय, बसताल का? अनमोल वेळ जो दिलेला आहे त्या अनमोल वेळेचं.